लग्नाची बेडी या मालिकेच्या पंधरा जानेवारीच्या भागामध्ये गुरुजी सांगतात, आता हे सगळे विधी संपन्न झालेत, मी येतो. मग आता गुरुजींचा सगळेजण निरोप घेतात, त्यांना दक्षिणा दिली जाते आणि गुरुजी गेल्यावरती राजश्री म्हणते, वहिनी आता तुमचा राग विसरा न, आता आपल्या नातीला आशीर्वाद तरी द्या. यावरती रुक्मिणी म्हणते, मी न तिला माझी नात मानतच नाही. राजश्री म्हणते, वहिनी आपण काही वेगळे आहोत का? आमची नात तुमची नात असं काही नाही, ती तुमची पण नात आहे. राजश्री म्हणते, ती तुमची नात आहे, तुम्ही आता तिला स्वीकारा की. रुक्मिणी म्हणते, मी तिला माझी नात मानत नाही. मी ज्या वेळेला सावी कुणाची मुलगी आहे हे सिद्ध करण्यासाठी डी एन ए रिपोर्ट केले होते तर त्यावेळेला सिंधूने ते रिपोर्ट जाळले, म्हणून मला खात्री वाटते की हे सावी ही मुलगी राघवची नसून दुसरंच कुणाची तरी आहे. मला यावरती पुरावा पाहिजे. तितक्यात राघव एंट्री करतो आणि म्हणतो, हे सगळं फार झालंय, मला या विषयावरती बोलायचं नाही. रुक्मिणी म्हणते, पण मला पुरावा पाहिजे की सावी ही तुझी मुलगी आहे. यावरती राघव म्हणतो, याच्यासाठी पुरावा म्हणजे सिंधू जे बोलते तेच सत्य. माझा सिंधूवरती पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे सिंधू सांगते त्या गोष्टीवरती विश्वास ठेवून मी सावी माझी मुलगी आहे हे सांगणार, कारण सिंधू माझ्याशी कधीच खोटं बोलत नाही. यावरती रुक्मिणी म्हणते, पण तुला सुद्धा संशय आला होता मंगेशवरती, म्हणूनच तू मंगेशची मारहाण केलीस ना. राघव म्हणतो, माणसाकडून चूक होऊ शकते, पण आता मला सिंधूवरती पूर्ण विश्वास आहे की सिंधू जे बोलते ते खरं आहे. मग अन्वी म्हणते, तुला का कळत नाहीये की खरंच राघव मामा बोलतोय ते खरं आहे? रुक्मिणी म्हणते, तू मध्ये पडू नको. रत्नाकर म्हणतो, हो वहिनी, मला पण खात्री आहे की आपली सा-, ती सावी नात आहे, माझा पण सिंधूवरती शंभर टक्के विश्वास आहे. सगळेजण रुक्मिणीच्या विरोधात होतात आणि रुक्मिणी मात्र नुसती चिडलेली असते. राजश्री म्हणते, वहिनी हे सगळं जाऊ दे ना आता, तुम्ही या गोष्टीचा स्वतःला पण त्रास करू नका आणि आमच्यासाठी सावीला आशीर्वाद द्या, विनूची बहीण समजून द्या. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे सावीला बोलवलं जातं आणि तिला रुक्मिणीच्या पाया पडून आशीर्वाद दिला जातो. रुक्मिणी जीवाच्या वरती सावीला आशीर्वाद देते. त्यानंतर मात्र आता इकडे सिंधू सांगत असते, विनू आणि सावी चला रूममध्ये. दोघांना रूममध्ये आणल्यावरती इकडे विनू छानपैकी डॉक्टरचा दिलेला सेट घालतो आणि म्हणतो, डॉक्टर काकू मी पण तुमच्यासारखाच डॉक्टर होऊ शकेन ना? यावर सिंधू म्हणते, माझ्यापेक्षा चांगला डॉक्टर होशील, उत्तम डॉक्टर होशील. तोपर्यंत राणी आपल्या रूममध्ये तोच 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 विचार करत असते. तिला अन्वीचं बोलणं आठवत असतं की अजूनही राघव मामा सिंधू मामीवरतीच प्रेम करतो का कळत नाही, आणि राघव आपल्यावरती ओरडल्याचं सुद्धा आता राणीला आठवतं आणि किचनमध्ये काम करता करता तिचा हात कापतो. तितक्यात तिथे राजश्री येते. राणी तुझं लक्ष कुठे आहे? आणि खरं सांगू का तर तू माझ्यावरती रागवलेस का? नकळतपणे मी तुझं मन दुखावलं असेल तर मला माफ कर. राणी म्हणते, नाही तुम्ही नाही हो, पण माझ्या मनातून भीती काही जातच नाहीये. म्हणजे आता सिंधू इकडे आले, मग सावी अगदी प्रेम करता करता कदाचित राघव सिंधूमध्ये अडकला तर? यावरती राजश्री म्हणते, तू इतका विचार करू नको, असं काही होणार नाही. असं म्हणत राजश्री मधूला समजावते खरी, पण अजूनही राजश्रीच्या मनात पण भीती असते की नियतीने नक्की काय ठरवलंय काय माहिती. मधू निघून गेल्यावरती इकडे आता फॅन लावण्यासाठी ज्या वेळेला सिंधू बटन लावते तर तिला शॉक लागतो. करंट लागल्यामुळे सिंधू एकदम मागे येते. त्याच वेळेला राघव तिकडे येतो आणि आता सिंधूला पकडतो. सिंधूकडे एकटक पाहत राहतो. त्याच वेळेला राजश्रीची एंट्री होते. राजश्री समोरचं दृश्य बघते आणि म्हणते, मी राणीला तर समजावलं की हे सगळं असं नाहीये, पण नियतीच्या मनामध्ये अजून काही आहे, काहीच कळायला मार्ग नाही असा विचार करत आता मात्र राजश्री त्या दोघांकडे पाहतच बसते आणि खरंच राणी म्हणते तसंच काहीसं होणार का असा ती विचार करत असते. तितक्यात आता सावी म्हणते, आई तुला काही झालं नाही ना? यावरती आता मात्र राजश्री म्हणते, काय झालं? सिंधू म्हणते, काही नाही, इकडे थोडासा इलेक्ट्रिक करंट लागला आणि त्यामुळे माझा तोल गेला. राघव म्हणतो, सिंधू तुला काही लागलं नाही ना? सिंधू म्हणते, नाही. राजश्री सांगते, पानं जेवायला वाढलेली आहेत, सगळ्यांनी जेवायला चला असं म्हणत राजश्री आता सगळ्यांना जेवणासाठी बाहेर बोलवते. त्याच वेळी सगळेजण जेवणासाठी बाहेर आल्यावरती सिंधू म्हणते, मी पुढच्या पंक्तीला जेवायला बसते. तर तिला राघव म्हणतो, नाही, तू सावीची आई आहेस, हा मान तुला मिळालाच पाहिजे. सावीची आई असल्यामुळे तुला जेवणासाठी आधीच्या पंक्तीचा मान मिळाला पाहिजे आणि हा मान तुला मी मिळवून देणारच असं म्हणत राघव आता कुणाचंच काही न ऐकता आता इकडे सिंधूला पहिल्या पंक्तीला जेवायला बसवतो आणि सगळ्यांचा जळफळाट होतो. मग मात्र राघव सांगतो, वाढ मधू वाढ, आणि मधूला जेवायला वाढायला सांगतो. सगळ्यांच्या सिंधूला बसवून मधूला वाढायला सांगून मधूला तो आपला अपमानच वाटायला लागतो. मधू रागारागात पाहायला लागते. तोपर्यंत इकडे आता राजश्री आणि रत्नाकर येतात आणि म्हणतात, सावी बाळा इकडे ये, आम्ही तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे. आणि मग सावीसाठी गिफ्ट दिलं जातं. सावीला गिफ्ट दिल्यावरती मग मात्र सावी आता ते सगळं घेते हातामध्ये आणि ते गिफ्ट दुसरं तिसरं कुणी नसून ते गिफ्ट असतं एक मोबाईल फोन. एक मोबाईल फोन पाहिल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते, याची काय गरज होती, म्हणजे या सगळ्याची खरंच काही गरज नव्हती. यावरती राजश्री आणि रत्नाकर म्हणतात, याची तुला गरज नसली ना तरी या सगळ्याची आम्हाला खूप गरज होती. सावी म्हणते, मोबाईल? रत्नाकर म्हणतो, हो, कारण सिंधू ज्या वेळेला तू हॉस्पिटलमध्ये निघून जाशील तेव्हा आम्हाला सावीसोबत बोलायचं असतं, म्हणून आम्ही सावीसाठी हे गिफ्ट घेतलंय. सिंधू म्हणते, पण लहान मुलांना मोबाईल देऊन आपण त्यांच्या सवयी खराब करतो. रत्नाकर म्हणतो, हल्ली ऑनलाईन अभ्यासाला वगैरे तिला लागतातच ना. तेवढ्यात राघव म्हणतो, हो, माझ्याकडे पण सावीसाठी काहीतरी गिफ्ट आहे. सिंधू म्हणते, काय गिफ्ट? यावरती राघव आता आपल्या हातामधलं एक एनवलप काढून सिंधूला देतो आणि सिंधूला ते एनवलप दाखवत म्हणतो, हेच माझ्याकडून सावीसाठी गिफ्ट. आता सिंधू पाहते तर त्याच्यामध्ये राघवने विनूच्या स्कूलमध्ये सावीचं ॲडमिशन केलेलं असतं. आता सिंधूला मोठा धक्काच बसतो. त्यावरती राघव म्हणतो, विनू आणि सावी एकाच स्कूलमध्ये जातील. सिंधू म्हणते, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, दोन मिनटं बाहेर याल का? आणि ती राघवला घेऊन बाहेर जाते. रेश्मा म्हणते, नशीब बाहेरच बोलली, तिची हिंमत इतकी वाढली की ती बेडरूममध्ये चला म्हटली तरी काही आपल्याला वावगं वाटायला नको.
राणी चिडते आणि रेश्मा तुझं तोंड बंद कर, परत काही मध्ये मध्ये बोललीस तर लक्षात ठेव असं म्हणत रेश्माला ती तोंड बंद करायला सांगते. रिषभसुद्धा रेश्माला ओरडतो. बाहेर आल्यावरती सिंधू म्हणते मला हे तुमचं वागणं पटलं नाही, म्हणजे सावीचं ॲडमिशन तुम्ही विनूच्या स्कूलमध्ये केलं त्याची फी खूप जास्त आहे आणि ती फी मला परवडणार नाही. राघव म्हणतो तू काय इतका विचार करतेस, सावी माझी पण मुलगी आहे, फीचा सगळा खर्च माझा आहे. यावरती सिंधू म्हणते नाही, आत्ता तुम्ही म्हणताय पण तुमचं मन फिरलं तर तुम्ही नंतर म्हणाल की सावीची फी मला भरता येणार नाही आणि आत्ताच घरच्यांनी अजूनही सावी त्यांची नात आहे याच्यावरती विश्वास नाही दाखवला. राघव म्हणतो माझा या सगळ्यावरती विश्वास आहे आणि मी असं काही करणार नाही. सिंधू तू का विचार करतेस, खरं तर सावीचं चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन व्हावं, तिला चांगल्या करिक्युलर ॲक्टिव्हिटी, चांगले संस्कार मिळावे. सिंधू सांगते सावीला चांगले संस्कार मिळण्यासाठी मी आहे ना, मी तिच्यावरती संस्कार करेन. राघव म्हणतो हो मला त्याची खात्री आहे, पण सिंधू चांगली शाळा पण पाहिजे ना. यावरती सावी म्हणते आत्ता बाबांनी फोन दिला, तुम्ही तिला खूप लाड करताय, लाडाने ती बिघडेल. राघव म्हणतो का तुझ्या संस्कारावरती तुझा विश्वास नाही का? सिंधू म्हणते तो प्रश्न नाही आहे, मला सावीची स्कूल चेंज करायची होती पण मला विनूच्या स्कूलमध्ये नाही तर तुमच्या स्कूलमध्ये तिला टाकायचं होतं, मला तुमच्यासारखं तिला बनवायचं होतं. असं म्हणत सिंधूने एक प्रकारे अजूनही राघववरती आपलं असलेलं प्रेम आता सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. म्हणजे आता राघव समोर ती सांगते की मला वेगळ्या कोणत्या शाळेत नाही तर तुमच्या शाळेमध्ये तिला पाठवायचं आहे, तुम्ही जसे घडलात तसं मला तिला घडवायचं आहे असं म्हणत आता मात्र राघव सिंधूकडे पाहतच बसतो. इकडे राजश्री सांगत असते राणी अगं तू या सगळ्यामध्ये का बोलत नाहीस आणि तू पण यावरती प्रश्न विचारत नाहीस की खरंच सावी राघवची मुलगी आहे की नाही, तू तरी या सगळ्यावरती प्रश्न विचार म्हणजे गोष्टी क्लिअर होतील ना. राणी सांगते मला कोण विचारतंय, मला या सगळ्यामध्ये कोणी विचारत नाहीये, मी काय बोलू. तितक्यात तिथे राजश्री येते आणि म्हणते काय गं राणी, राघव कुठे गेलाय? तर आता राणी सांगते नाही खरंच मला माहीत नाहीये, म्हणजे ते बाहेर गेलेत खरे पण ते कुठे गेलेत माहीत नाहीये. रेश्मा म्हणते हो सरड्याची धाव कुंपणापर्यंत, जाऊन जाऊन जाणार कुठे, एका बायकोकडून निघून दुसऱ्या बायकोकडेच तर जाणार ना, हा म्हणजे एक्स वाईफकडे. राणी चिडते आणि खबरदार रेश्मा जर का असं बोललीस तर राघवबद्दल काही बोलण्याचा तुला काही अधिकार नाही असं म्हणत आता इकडे राणी चिडते. तितक्यात राघव येतो. राजश्री म्हणते काय झालं राघव, तू गेला तरी कुठे होतास, नक्की तुझं चाललंय तरी काय असं म्हणत ती राघवला जाब विचारते. आता मात्र इकडे खूप मोठा उलगडा होणार असतो ज्या वेळेला सिंधू घरी येते आणि सिंधू राघवला म्हणते हे बघा मी पुण्यामध्ये राहिले ते काही अटींवरती, म्हणजे तुम्ही माझ्या परवानगीशिवाय सावीला भेटू शकत नाही एक, दुसरं म्हणजे तुम्ही सावीसाठी महागडी गिफ्ट आणणार नाही आणि सावीचं ॲडमिशन कुठच्या स्कूलमध्ये करायचं हे मी ठरवेन, तिची फी मी भरेन, तिच्यावरती एकही रुपया खर्च करायची तुम्हाला गरज नाही. या जर माझ्या अटी मान्य नसतील तर मी कोर्टामध्ये सावीच्या सोलो पॅरेंटिंगसाठी अप्लाय करेन असं म्हणत सिंधू आता एकदम तुटक बोलत असते. जी सिंधू सकाळी राघवला तुमच्यासारखं मला सावीला बनवायचं आहे असं म्हणणारी सिंधू आता इतकी तुटक का बोलत आहे हे कोणालाच कळत नाही. पण या सगळ्यामागे हात असतो तो रुक्मिणी र आणि आता इकडे राणी, ऋतुजा आणि रेश्मा यांचा, हे राघवला माहीत नसतं. आता इकडे सावी सांगते आणि जर तुम्हाला माझ्या सावीला भेटायचं असेल तर मात्र तुम्हाला माझ्या घरी किंवा बाहेर भेटावं लागेल. या घरात ती येणार नाही, या घरात तिचा होणारा अपमान मी सहन करणार नाही, असं म्हणत सिंधू आपल्या अटी राघवसमोर ठेवते आणि सगळ्यांच्या समोर त्याला खडसावते. राघव यावरती काय उत्तर देणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.